जगात सर्वांचा लाडका असलेल्या कोकण हापूस आंब्यावर आता भौगोलिक मानांकनावरून मोठे संकट उभे ठाकले आहे. गुजरातने या आंब्यावर दावा करत वलसाड हापूस नावाने भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केला आहे. गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने 2023मध्ये वलसाड हापूस नावाने भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केला आहे. त्यामुळे कोकणातील आंबा बागायतदारांची चिंता आता वाढली आहे. जगात कोकण हापूस हे हापूस आंब्याला मिळालेले पहिले आणि एकमेव भौगोलिक मानांकन आहे. हे मानांकन कोकणातील हापूस उत्पादकांना एक सुरक्षित बाजारपेठ आणि आर्थिक सुरक्षा मिळवून देते. कोकण हापूसला 2018मध्ये भौगोलिक मानांकन GI tag मिळाले. यापूर्वी 2022मध्ये नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राने देखील हापूस आंबा नावाने भौगोलिक मानांकनासाठी अर्ज केला आहे. गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने 2023मध्ये वलसाड हापूस नावाने भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केला आहे. त्यामुळे कोकणातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. अशा प्रकारे जर कोकण हापूसची ओळख पुसण्याचा प्रयत्न झाल्यास हे सहन करणार नसल्याचा इशारा कोकणातील आंबा बागायतदार शेतकऱ्यांनी दिला आहे.
वलसाड सुरत विद्यापीठाने हापूस आंब्याच्या मानांकनासाठी प्रयत्न चालवले आहे असं लक्षात येत आहे, परंतु हा पूर्णपणे कोकणावर अन्याय आहे. खरा हापूस आंबा हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्येच आहे. आज जगामध्ये जो एक्सपोर्ट आंबा होतो आहे हापूस म्हणून, तो या ठिकाणी आमच्या दोनच जिल्ह्यातला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी महाराष्ट्र व इतर उर्वरित महाराष्ट्रात किंवा कर्नाटक या ठिकाणी आज गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची लागवड झालेली आहे. त्याचा त्याला विरोध नाही, परंतु आमचा हापूस आंबा म्हणून जर या ठिकाणी आज कोणी या ठिकाणी मानांकासाठी प्रयत्न करत असेल तर कोकणातला शेतकरी त्याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही. कारण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यात तयार होणारा आंबा हा नैसर्गिकरित्या त्याची या ठिकाणी चव आहे. ही नैसर्गिक चव त्याच्यावर डुप्लिकेटगिरी करून आमच्या शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नावर जर कोणी अन्याय करायचा प्रयत्न केला असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व आंबा उत्पादक शेतकरी हे या ठिकाणी आज पेटून उठतील आणि या ठिकाणी त्याचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो, अशा तऱ्हेच्या ह्या गोष्टी जेव्हा होत असतात त्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन एकत्रितपणे विरोध केला पाहिजे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आंबा हाच खरा हापूस आहे अशा तऱ्हेचा या ठिकाणी आज निर्णय लावून घेतला पाहिजे किंवा त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आम्ही सर्व शेतकरी, या जिल्ह्यातील सर्व शेतकरी हे यासाठी या ठिकाणी वलसाड सुरत असेल तर उद्या जामनगर त्याच्यात येईल, कर्नाटक येईल, हे आम्ही सहन करणार नाही. आमच्या हापूसला मिळालेलं जे महाराष्ट्र शासनाचं मानांकन आहे हे मानांकन कायम राहून रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांना याचा आर्थिक फायदा झाला पाहिजे.